बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. प्रचाराचे शेवटचे छत्तीस तास उरलेत, त्यामुळे प्रचाराच्या रणधुमाळीला चांगलाच वेग आलाय. संभाजीनगरमध्ये आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दोन सभा तर उद्धव ठाकरे यांचीही सभा होती. सोबतच संभाजीनगरमध्ये आज, आज नवनीत राणा आणि नितीन गडकरी देखील सभा घेत आहेत. अखेरच्या दोन दिवसात जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न नेते मंडळींकडून केला जाणार आहे.
मुंबई छत्रपती संभाजी महाराजांना ज्या.
थेट जाऊयात संभाजीनगरला, आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे. विशाल, छत्तीस तास उरलेत प्रचाराला आणि दिग्गज नेत्यांच्या त्यामुळे सभा होताना दिसत आहेत संभाजीनगरमध्ये.
सुवर्ण, अगदी खरे आहे. शनिवारी म्हणजे उद्या संध्याकाळी सहा वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार आहे आणि त्यामुळे आता हे अखेरचे छत्तीस तास आहे, जास्तीत जास्त मतदारापर्यंत पोहोचवायचं आहे आणि मतदारांना आपल्या पक्षाची भूमिका मांडायची ही अखेरची वेळ आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्यामुळे आता सगळ्याच पक्षांनी इथे कंबर कसली आहे. संभाजीनगरमध्ये सामना आहे तो शिवसेना विरुद्ध शिवसेना, त्यामुळं एकनाथ शिंदे आज संभाजीनगरमध्ये येत आहे, ग्रामीण भागात ते एक सभा घेत आहे आणि संभाजीनगर शहरामध्ये ते बूथ मेळावा घेत आहे. तर उद्धव ठाकरे सुद्धा आज दुपारी संभाजीनगरमध्ये दाखल होणार आहे. सुरुवातीला ते एक बैठक घेणार आहे, त्यानंतर जालन्याला जाऊन ते एक सभा घेणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी मराठवाडा सांस्कृतिक मैदानावर एक मोठी सभा घेणार असल्याचं त्यांच्या पक्षाकडनं जाहीर करण्यात आलंय. खरं तर मराठवाडा सांस्कृतिक मैदान आणि शिवसेना हे एक वेगळं नातं नेहमीच सांगण्यात येत आहे.
हम्म. हम्म, हम्म.
बाळासाहेब ठाकरे यांनी या मैदानावर खूप मोठ्या मोठ्या सभा गाजवल्या आहे आणि याच मैदानावर त्यांनी औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर करायचं अशा पद्धतीची घोषणा केली होती.
हो.
त्यामुळं त्या मैदानावर एक मोठी सभा, एक ऐतिहासिक सभा घेणार आणि इथं गद्दारांना गाडणार अशा पद्धतीचं आता शिवसेना सांगते. त्यामुळे दोन्ही शिवसेनांमध्ये आज आपल्याला एक रस्सीखेच पाहायला मिळते. एक शक्ती प्रदर्शन दोघंही कसं करणार हे आज आपल्याला संभाजीनगरमध्ये दिसणार आहे.
हम्म, हम्म. ठीक.
तर दुसरीकडे संभाजीनगरात ग्रामीण भागात सिल्लोडमध्ये नितीन गडकरी आणि शहरामध्ये नवनीत राणा सुद्धा प्रचार रॅली काढणार आहेत.
हम्म, हम्म. ठीक ठीक विशाल, लक्ष ठेवून राहा या सगळ्या सभांवर.
सुवर्णा.
धन्यवाद या माहितीसाठी.